राज परिवाराचा एक एक पावलाने मी चालतोय. राजप्रसादावर अबाल राज तत्वाने नटणाऱ्या साऱ्या प्रजाजनांच्या मुखकमलाजवळ पाहिलं. एक एक मंत्रोच्चय होतोय. राज करते राजा जयस्तुते. केवळ सत्ता, सौंदर्य आणि बुद्धिमत्ता, सत्तेचा योग्य वापर करून या प्रजाजनांना त्रस्त करण्यासाठी जो जो दृष्ट निर्माण होईल त्याच्यावरती प्रजाजनांना योग्य न्याय देण्याचं कर्तव्य राजकर्त्याकडून घडलं जाते. सौंदर्याचा आम्ही कधी मोह केला नाही, कारण या विश्वाच्या ठिकाणी सौंदर्य हे क्षणिक आहे आणि क्षणिक सौंदर्याच्या अनिवार्य लालसेनं आतापर्यंत वागण्याचं कर्तव्य आमच्याकरवी घडलं गेलं नाही. आणि बुद्धिमत्तेचा योग्य वापर करून प्रजाजनांना योग्य न्याय कोणत्या रीतीनं द्यावा याच्यासाठी आमची पायपीट आहे. म्हणूनच विष्णूशी भजला शिव दुरावला अधा बांध केला तयामती हरिहर एका वेलांटीचा फेरा. विष्णूच्या हृदय शिव होय आणि शिवाच्या हृदय विष्णू. हरी आणि हर कधी वेगळा नव्हे. देव एकच आहे, तत्वानं एका नटलाय आणि माझ्या प्रजाजनांना योग्य तऱ्हेनं भुलवण्याचं कर्तव्य त्याच्याकरवी घडलं जाते. आणि म्हणूनच त्या परमेश्वराचा आशीर्वाद सदोदित आमच्या पाठीशी असल्या कारणानं कोणत्याही गोष्टीची कमतरता अथवा कोणत्याही गोष्टीची न्यूनता आमच्या जीवनात भासली नाही. म्हणूनच त्या परमेश्वराजवळ एकच मागणं आहे, तुझ्या कृपेचा अभयदान आज या राजकर्त्याला तू द्यावास, याच्यासाठी तुझी मी करुणा भावतोय. याच्यासाठी अभयदान मजला अभयदान दृश्य स्वरूपानं नव्हे तर देवा अदृश्य स्वरूपानं तुझा आशीर्वाद मिळाल्याचा भास माझ्या मनामध्ये विचारलाय. केवळ आस लागली आहे.
माझ्या कन्येच्या पावलाजवळ, कारण नित्य नियमाचं कर्तव्य आतापर्यंत त्यांनी कधीही विसरले नाही, म्हणूनच त्यांचीच मार्ग प्रतीक्षा मी करतोय.
आली प्रणय चंद्रिका, आली प्रणय चंद्रिका करी सुंदरी मदनाची.
ही पद्मावती आपल्या पुत्र आणि पत्नीचरणी सादर घ्यायची
तो माझा परमेश्वर, तो केशव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा परिपूर्ण करो असा तुम्हाला माझा आशीर्वाद.
बाबा, बरं तुमचा आशीर्वाद मिळाला
बाबा.
हा,
मग एक झालं.
पण त्याहीपेक्षा बाबा आमच्या मनातील असेल ती इच्छा पूर्ण होईल असा आपण आशीर्वाद दिला. पण जोपर्यंत आपल्या चरणाचे धुलीकण आम्ही मस्तकी चर्चित करत नाही तोपर्यंत काही आमच्या जेवणाला
अरे हो, ते राहीलच ना,
आणि म्हणून
आणि याचा
कर्तव्य तुमचं.
मनाला एकच वाटू लागली, एकसारखी ओढ घेते ते तुमच्या चरणांपासून आणि कधी मला तुमच्या चरणांची चरणसेवा केली एकसारखं मनाला वाटू लागलं.
हा, आज तुला यायला विलंब झाला, तुझ्यामुळे हिला झाला, होतील कुठं?
मला नाही नाही अगं बाई बाबा.
हे नंतर आम्ही सांगतो तुम्हाला, पण त्याच्या अगोदर बाबा तुमच्या चरणांचे धुलीकण मस्तकी चर्चित करून आमचं जीवन पावन करू.
मी
आणि म्हणून एकच
देवतुल्य बाबा माझे,
काय सांगते?
देवतुल्य बाबा, देवतुल्य बाबा,
होय होय, अरे अरे अरे, पण काय हे काही सांगायला हवं.
देव
अन्य देव नाही.
बाबा, तुमच्या वाचून आम्हाला अन्य देवच नाही.
काय सांगते?
देवतुल्य बाबा
ज्ञान
रहा
माझ त्या सागराते
हो ना बाबा,
देवतुल्य बाबा देवतुल्य बाबा
आशीर्वाद.
बाबा, आपण आशीर्वाद दिला, आमची असेल ती इच्छा पूर्ण होईल.
हो,
हो ना.
असेल ती इच्छा पूर्ण होईल.
पण बाबा,
पण हा दगडा शब्द हा
मी काय म्हणते,
मी काय म्हणते, तू पण बिण काहीतरी सांगून थांबू नकोस.
काय नाही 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 काय बाबा, मी काय म्हणत होते,
सांग बघू पटकन.
अगं तुला काही बोलायचंय, तिला काही
हिला काहीतरी सांगायचंय.
हो हो बाबा, पण बाबा ऐका ना, ती काय म्हणत होती?
बोलायचंय, तुला काही म्हणायचंय, ते एका वेळी सांग. म्हणजे मला अगं ती म्हणत होती ते नको,
मी नाही, ती ती म्हणत होती.
मग ती काय म्हणत होती?
ए बाई, मला जर काही म्हणायचं असेल तर ते मी सांगेन, तुझं काय ते सांग.
तिची इच्छा आहे. अगं तुम्हाला आताच तर सांगितलं, बाबांना तू सर्व काही सांग.
काय मग तुला यायचं नाही का?
मला नाही नाही
यायचं आहे.
ए ए जरा जरा थांब, जरा थांब.
काय
तुम्हाला कुठं जायचंय हे तुम्ही अगोदर जर ठरवून आलात की नाही तर दोघांनी एका वेळी सांगा.
जायचं काय बाबा, मी काय म्हणते
हा, आता तू काही म्हणते ते हिला सांगायचंय.
मी काय म्हणते, मी काहीतरी म्हणत होते.
काय म्हणत होती?
सांग काय म्हणतेस.
काय म्हणत होती?
बाबा, हिची इच्छा आहे की हिला अरण्याच्या ठिकाणी बाथरूम मारायला जायचंय.
काय काय काय? अरण्याच्या ठिकाणी
हो, ही हिची माझी नाही.
हिची इच्छा आहे, तुझी नाही.
हा
जरा थांब, तू एक शब्द,
बाबा, हो माझी इच्छा आहे, मी जाते, तिला राहू दे.
तुझी इच्छा जर असेल तर मी परिपूर्ण करेन.
हो हो माझी इच्छा पूर्ण होणार.
काय काय म्हणते?
बाबा, तसं नाही,
तिची इच्छा नाही हो बाबा, माझी इच्छा.
तसं नाही तर कसं?
पण माझी बाबा, आता ही एकटी तिथे जाणार.
काय
अगोदर सांगता येत नाही तुला, तुला हे अगोदर सांगता येत नाही.
बाबा असे काय करता, मला भीती वाटत होती तुमची.
कोणाची? माझी भीती वाटत होती, तिची इच्छा तुम्हाला कथन केली. बाबा चुकले नाही, तू चुकलीस असं सांग.
बाबा, बाबा
कुठले बाबा का?
राहू द्या, एकावरच झालं म्हणून झालं.
म्हणजे तुला अपेक्षा आहे का?
म्हणजे नाही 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 हो की नाही?
त्याची जर तुला अपेक्षा असेल नाही, बालपणापासून फटके खात झाली आहे, फटके खाल्लेस म्हणून एवढी झाली.
हो हो की नाही बाबा? पण बाबा एक सांगू तुम्हाला,
एक काय दोन सांग, मी ऐकणार.
हो की नाही? मग बाबा अरण्यात जायचं आहे आम्हाला. कित्येक दिवस झाले क्षणभर मनाच्या समाधानासाठी अरण्याच्या एकांतात जावं आणि मनाचं समाधान करावं असं सतत वाटतं आम्हाला.
हा
बाबा एवढंच कशाला?
नाही, मी जाणतोय तुमच्या मनातील इच्छा परिपूर्ण करणं माझं कर्तव्य आहे, पण बाप म्हणून तुमची काळजी करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. आणि बाप म्हणून मी तुमची काळजी करतोय आणि त्याच काळजीच्या पोटी आज मी तुम्हाला सांगतोय, याच्या पूर्वी सुद्धा तुम्ही अरण्यात गेला होता, वनशोभा तुम्ही पाहिली आणि वनशोभा पाहून तुमच्या मनाचं मनोरंजन तुम्ही करून पुनश्च माघारी परतलाय.
काय? ओ हो,
पण आजच्या दिनी मी तुम्हाला सांगू इच्छितोय, तुमच्या मनात इच्छा जरी असली
हा
तरी मी ती पूर्ण पूर्ण करणार आहे,
बाबा
करणार आहे, करणार आहे.
करणार आहे. जरा थांब, जरा थांब.
काय
माझी तुम्ही पण जायचं तिच्याबरोबर.
नाही, तू जाग.
बाबा
अगं मी तुला थांबवत नाहीये.
तरी सुद्धा मी जाणारच
तुला
तिच्या बरोबर. तिच्या सोबतीला कोणी नको.
नाही, तिच्या तिची काळजी तू करू नकोस, ती समर्थ आहे.
नितेश आपण आम्ही दोघे एकत्र. नाही तरी सुद्धा बाबा
बाबा तिथं राहू दे.
नाही नाही, बापाच्या हृदयासाठी मी तुला सांगतोय.
लहानपणापासून.
काय
बापाचं हृदय काय बोलतोय की या विश्वाच्या ठिकाणी स्त्री म्हणजे कोणी सामान्य नव्हे. स्त्रीच्या अवतीभोवती लज्जेचं कुंपण आहे आणि लज्जेचं कुंपण एकदा का काचीला तडा गेला असेल तर ती काच पुनश्च जोडत नाही. आणि स्त्री तत्व तसंच आहे की या विश्वाच्या ठिकाणी स्त्रीचं सौंदर्य जर का मातीमोल ठरलं असेल तर या विश्वाच्या ठिकाणी स्त्रीला कोणी विचारणार नाही.
पण बाबा
त्याच्यासाठीच मला एक सांगावं वाटतंय, माझं बापाचं हृदय आहे.
काय
तुम्ही अरण्याच्या ठिकाणी गेला असाल, दिवस संपदा जर समजा तुमच्यावर हल्ला केला असेल तर स्वतःचं संरक्षण तुम्ही कोणत्या रीतीने कराल याची मला खंत आहे.
बाबा ऐका मग, स्वजीविताचं संरक्षण करणं हे आमचं कर्तव्य आहे.
हो
बाबा तुमच्यासारख्या शस्त्र अस्त्र विद्येत आम्ही पारंगत झालो. गुरूंकडून घेतलेली शिक्षा आणि ती आजमावण्यासाठी तिथवर जावं, अरण्याच्या ठिकाणी जावं आणि परत आला प्रसंग.
आणि बाबा त्याहीपेक्षा राजरक्त आमच्या अंगी सळसळते. एखादं संकट जर अरण्याच्या ठिकाणी आलं असेल ना तर तुम्ही करू नका. हाती शस्त्र घेऊन येणाऱ्या संकटाचं पाणी करू, हा शब्द आहे. पण त्याहीपेक्षा आपला आमच्या आमच्यावर विश्वास आहे ना, आणि म्हणूनच तर आपण दिलेले संस्कार अगदी क्षणोक्षणी आम्ही जपण्याचे कर्तव्य करू.
सत्य आहे.
आपण दिलेले संस्कार हे मातीमोल न होता ते मोती मोलच होतील, हा शब्द मी तुम्हाला देते.
नक्कीच नक्कीच तुमच्या शब्दावर मला विश्वास आहे, पण बापाचं हृदय आहे का माझं? मला तुमची काळजी आहे आणि काळजीपोटी मी तुम्हाला हे सांगतोय. मला ज्ञात आहे माझ्या कन्या शस्त्र अस्त्र युद्धेत पारंगत आहेत, पण माझ्या कन्यांना एवढं माहिती नाही की अरण्याच्या ठिकाणी असणारे वृक्ष शपथ ब्रह्मराक्षस हे मायावी आहे.
माहीत आहे काय?
हे ज्ञात आहे तुम्हाला?
बाबा,
हे तुम्हाला ज्ञात नाही याची कल्पना याची कल्पना मी तुम्हाला अगोदर
मग काय करायचं?
मग बाबा आपण असं करूया.
देऊन ठेवतोय.
मग आपण जाणार रद्द.
कसं आपण असं करूया नको, तुम्ही काय करणार आहे ते तुम्ही ठरवा.
तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर चला.
आता रद्द करायचंय की जायचंय हा तुमचा निर्णय राहिला.
बाबा, असं जर
हम्म इच्छा तुम्हाला असेल तुम्ही जाऊ शकता, पण मला तुमची काळजी आहे आणि काळजीपोटी मी तुम्हाला हे सांगतोय, हे लक्षात घ्या.
बाबा
हो बाबा, आपण असं करूया. तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा चला, तुम्ही सुद्धा चला.
आपण असं करूया नको, तुम्ही काय करणार ते सांगा.
असं बोलते.
तुझ्या जिभेला काही हाड? हा?
तुमची काळजी
तू काय बोलतेस तुला कळतंय का?
बाबा, मी बरोबर बोलते.
हे काय आहे? हा राज दरबार आहे आणि राज दरबार त्यागून जर मी तिथपर्यंत तुमच्या समवेत गेलो, प्रजाजन काय म्हणतील?
हो, क्षणभर क्षणभर येऊ शकता.
म्हणून सांगितलं, तुझ्या जिभेचा आणि तुझ्या अकलेचा ताळमेळ जुळत नाहीये.
बाबा आपण असं केलं तर लहान आहे हो, त्याहीपेक्षा आपण असं केलं तर
आता लहान आहे उंचीनं सुद्धा आणि विचारानं सुद्धा, तू तिला सांभाळून घे
बाबा
मी सांभाळून घेते. पण बाबा असे नका, संकट काही सांगता येत नाही.
म्हणजे झालं.
आपल्या नशिबात आहे ते घडल्या वाचून राहणार नाही. त्याच्यासाठी आपण फक्त आज्ञा द्या. आमच्या जीवाला, आमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही याची आम्ही खबरदारी निश्चितच घेऊ.
नक्कीच माझी आज्ञा आहे तुम्हाला. हे बघ, तुला फक्त सूचना आहे,
हो ना?
जाऊया.
नको तिथं जाऊ नकोस, तुझ्या सोबतच राहा.
हो हो हो.
सांभाळून जावा, सांभाळून जावा, तू चिंता करू नको, सांभाळून जावा. काय म्हणावं तरी बाळ गेले, पण जोर लागलाय त्यांचा मार्ग प्रतिष्ठेकडं. नक्कीच पराक्रमी तर ते आहेत, पण त्यांच्या येण्याजवळ माझे नेत्र लागले. पण हा काय प्रकार?